नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज 29 जुलै सोमवार सकाळी 9 वाजता कोल्हापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातील पुराच्या अपडेटविषयी आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. आज सकाळी 9 वाजता कोल्हापुरातील राजाराम बंधाऱ्यावर पाण्याची पातळी ही 46 फूट 3 इंच झालेली असून पंचगंगा नदीमधून 65,334 क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग हा सोडण्यात येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अजूनही जवळपास 83 बंधारे हे पाण्याखाली असून आज सकाळी 9 वाजता कोल्हापूर ते गगनबावडा महामार्गावर अद्याप बालिंगा पूल ते दोनवडे दरम्यानच्या रस्त्यावर जवळपास 1.5 फूट पाणी आहे. या जवळपास 1.5 फूट असलेल्या पाण्यामुळेच या महामार्गावरील वाहतूक अद्यापही बंद आहे. कोल्हापूर शहरातील शाळांना आजही सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शिवाजी विद्यापीठाचे जे काही आजचे पेपर आहेत ते पेपरही रद्द करण्यात आलेले आहेत. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ही सुरळीत सुरू असून कोल्हापुरातील तावड्या हॉटेलच्या ब्रिज खालून जी काही वाहतूक आहे तीही सुरळीत सुरू आहे. मागील 24 तासात पंचगंगेची पाण्याची पातळी ही 1 फूट 4 इंचाने कमी झालेली असून कोल्हापूर शहराच्या आजूबाजूचा पूर हा उसरत असून शहरातील पाणी आलेल्या भागातील नागरिकांना थोडासा दिलासा मिळतोय. कोल्हापूर शहरातील जयंती नाला परिसर, new palace, wins hospital, Khanwilkar petrol pump याजवळील जे काही लोक स्थलांतरित झाली होती ती लोक पुन्हा एकदा घराकडे येऊ लागलेली आहेत. राधानगरी धरण क्षेत्रात काल संध्याकाळपर्यंत जवळपास 35 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून आज अखेर जून व जुलै महिन्यात 3388 मिलीमीटर एवढा पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर राधानगरी धरणाचे आणखी 2 दरवाजे खुले असून त्यामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग हा भोगावती नदीमध्ये होत आहे. दर्शको, या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळीच्या कोल्हापूर जिल्ह्यातील व आसपासच्या परिसरात असलेल्या पुराविषयीच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.